नाशिक येथील कॉलेज रोडवरील बाटा शोरूमला काल रात्री भीषण आग लागली आहे. रात्री दहा वाजेच्या सुमारास सर्व दुकाने बंद असताना ही आग लागल्यानं पुढील अनर्थ टळलाय. सरताज हुसेन यांच्या मालकीचं हे शोरूम आहे. दुकानामध्ये चामड्याचे रेक्झिनचे बूट, चप्पल आणि इतर साहित्य असल्यानं आगीनं क्षणार्धात रौद्ररूप धारण केलंय. या आगीमध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आगीची माहिती अग्निशमन दलाला समजताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यासाठी दाखल झाले. सुमारे पाच तासानंतर ही आग आटोक्यात आणण्यास अग्निशमन दलाला यश आलंय. अग्निशमन दलाच्या मुख्यालयातील दोन, सातपूर अग्निशमन दलाची एक आणि सिडको अग्निशमन दलाची एक अशा एकूण चार बंबांच्या प्रत्येकी तीन फेऱ्या झाल्यानंतर ही आग आटोक्यात आली आहे. बारा तास होऊनही तेथे कुलिंगचं काम सुरू आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे leading fireman D R Lasure, R C More, S R Thorat, B N Khode, M D Kadam, fireman Wagh, Gangude, Dunbale, J S P R Rupavate आणि एम एस सोनवणे यांनी अथक परिश्रम घेतलाय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.